कुठे जाते जा.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये, RugvedVlogs. आणि आज आहे सॅटर्डे नाईट आणि पडतोय पाऊस, दिसतो का तुम्हाला?
असं करतो त्यांनी तिकडे गेला.
पाऊस पडतोय दाखव. अरे आम्हाला पण दाखव.
अरे
तर पाऊस पडतोय, आता बाहेर जायचा प्लॅन आहे.
पवनास ब्लॉग तुझा.
आमची गाडी लागलेली आहे आणि गाडीची मालकीन
आमची गाडी
आता
तन्मय दादा ट्रॅक्टरला सांग पार्किंग मध्ये सोडायला.
आणि अर्धे मेंबर समोर उभे आहेत, अर्धे मेंबर प्रथम संस्कार हायकर. पाऊस आलाय, बाहेर जायचा प्लॅन आहे, कुठे जायचं माहित नाही, पण सॅटर्डे नाईटचा ब्लॉग आहे. भरपूर दिवसांनी पुन्हा एकदा सॅटर्डे नाईटचा ब्लॉग येणार आहे. पुढे जायचं या माणसावर आहे डिपेंड, पुढे जायचं. हा सगळा ड्रायव्हर, हा गाईड आहे आमचा, मुंबईचा गाईड.
गाईड आहे.
आपण जाऊया अटल सेतू मार्गे अलिबागला जाऊया आपण.
असं सगळं यानेच दाखवलं आम्हाला. हा तुम्हाला मागे दाखवलं होतं खरबुजा ज्यूस, तो हाच तो माणूस खरबुजा ज्यूसचा इन्व्हेन्शन इन्व्हेन्शन ज्याने केलं होतं.
ए माझे नाही, रेल्वे घे नाही,
तर आता
आता बघूया, आता पाऊस जसा थांबेल तसं आम्ही गाडी
नाईटच्या ब्लॉग मध्ये आहे.
हा आता बघू कुठे जातोय आम्ही.
काढायला जाऊ.
पण गाडी आज गाडी आज निघणारच आहे.
हा
काय आहे, बिल्डिंग इकडे बांधली आहे, गाडीची पार्किंग एक किलोमीटर लांब.
ला
ए तुला घे ना
हिरलेकर हाय कर, हिरलेकर हाय कर.
फुटीर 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 लोक आहेत, फुटीर.
अस्वल नाही, पन्नास पन्नास
समजलं मार्का खातो सगळ्यांचं ते.
झालं तुझं झालं.
मला नाही काय बोलायचं, मला नाही काय बोलायचं आहे.
नाही तर झालं गेलं एकदा.
माझ्याकडे घे. आम्ही ए इकडे ए प्रथम इकडे इकडे आम्ही आज जाणार होतो पेस खेळायला, फिफा खेळायला.
नाही बाई, हे थांब थांब, हे बरोबर आहे.
एक दोन तू तीन, प्रथम तन्मय, तनिष आणि जे येतील ते, आम्ही सहा जण फिक्स होतो.
हा
हा मा- माणूस मला शिव्या घालतो की तू येत नाहीस, गेल्या वेळी तू बुडवलास.
Oh my god, my man, lucky man blog. मग काय उगाच व्हिडिओ काढू काय?
फ्रायडेला बोललेला हा माणूस जायचंय, त्याला बोललो मला वेळ नव्हता, ऑफिसला यायचं होतं.
हा बघा तो माणूस.
सॅटर्डेला जाऊया बोललो, ह्या माणसाने टांग दिली. बघू नाही, मी तुला दुपारी आठवण केली, मी मी तुला दुपारी आठवण केली की नाही?
ए गणप्या, ए गणप्या.
ए तनिष इकडे ए तनिष,
आणि माणूस आलाय लकी.
ए तुझ्या भावाने तुला सांगितलेलं की नाही बुकिंग करायला?
चला आज कुठेतरी मोठा प्लॅन दिसतोय, पोरं भरपूर आले आहेत.
किती वाजता सांगितलं?
पाऊस आहे फक्त.
काय आला विषय काय?
पाच हजार ऍडव्हान्स असतो. ऍडव्हान्स ऍडव्हान्स हा आमच्यावर असतो. कोण बोलला? हा बघ, पाचशे रुपये ऍडव्हान्स देतोय, फक्त पाळीला हात लावायचे.
अरे जा भाई,
बँक ऑफ इंडिया कसं असणार?
पाचशे कडक सातशे झाले.
नाही, तो आता नको बोलू.
ए गाडी घे.
सेवन हंड्रेड सेवन हंड्रेड सातशे रुपये सातशे सातशे रुपये गाडी काढणार सातशे रुपये.
गाडी काढायला सांगा ते याला गाडी. काल काय बोलला माहिती? हा हा मला काय बोलला काल? जाऊ.
मी अरे माझा काय संबंध?
मी तुला काय बोललो, तू गाडी काढ.
ढिंचॅक ढिचॅक ढिंचॅक ढिचॅक ढिंचॅक ढिचॅक ढिंचॅक ढिचॅक.
गाडी काढ आणि जा रॅकेट बिकेट कुठे घेऊन गेले
हे घेऊन कुठे गेला?
अरे बॅडमिंटन खेळायला
Oh my god, tennis and all. हा ओ
योनेक्स योनेक्स हे घेऊन जाय संस्कार मला नवीन भेटले.
ह्याला कुठे गेलेलाच जोड्याने?
एवढ्याने गेला
मग एकच रॅकेट काय घेऊन?
आणि तिच्याकडे
एक तिच्याकडे पर्सनल बॅट पण पर्सनल, रॅकेट पण पर्सनल.
कुठे गेला पण?
ओ
गाडी नाही विरारला.
अरे ट्रेन मध्ये प्रॅक्टिस करू.
अरे गाडी नाही, गाडी नाही गेलेला.
मच्छर रिस्की मार रॅकेट.
हे आता अजून शुभमला भेटायला किती आले बघ लोक.
शुभमला the V I P माणूस आणि भेटायला किती जण आलेत बघ.
रत्नागिरीला गेली सर सर एक सेल्फी खेळायला सर विरारला. बापरे हे दाखव सरांना.
ए भाई
ए सर साईन द्या ना सर ह्याच्यावरती.
ए तो कोण रे आपला बॅडमिंटन प्लेअर कोण तो? लक्ष्य सेन.
माय गॉड
लक्ष्य सेन बरोबर यांची मॅच होती.
आता कोण भेटलं नाही म्हणून
उस्मान सिंधू.
ए, इथे ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे.
भाई उद्या येणार आहे ब्लॉग.
अरे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. तर निघालोय पुन्हा एकदा पावसाळी सर रात्रीची दोन तासासाठी.
आणि आज जादू गेम पबजी खेळतोय.
आणि कुठे जायचंय?
धर तू बाप काय
ते अजून ठरायचं आहे.
कर्जत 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 विस्परिंग वुड्स.
फुटेज बॅग
तर आमच्यावर आहेत मी आहे, लक्की आहे आणि दरवेळीचेच आहेत ते मागचे सुन्या आहे.
हे आम्ही पण आहे
आम्ही चाललोय श्रीमान दादाला भेटायला. श्रीमान दादा हे हात काढ रे, हिला हात मोठा आहे त्याच्या स्वतः अंगापेक्षा.
आणि मागचे दोघं दिसत
ए साईडला ए ए
अच्छा लाईट आहे.
अरे बाजूला फुटेज बाय.
आणि मागचे दोघं.
आम्ही चाललोय, अरे चाललोय कुठे ते सांगू दे.
अरे
श्रीमान दादाला भेटायला भाई लेजंडला भेटायला चाललोय आम्ही.
नवीन नवीन गाडी घेतली आहे साठ हजाराची. श्रीमान लेजंड बावकी काय बांधील की बांधील की बांधील की.
बांधील की बांधील की.
चला आता बाजूला व्हा. आणि हे मागचे दोघं आहेत अजून ते एक जिओ मध्ये कामाला आहे.
हे बघा मागचे दोघं.
आता I P L संपली, ते सगळं शटर बिटर बाहेर काढून आला.
हॅलो,
आणि अजून अजून मागे गाडी आमची
निनाद आणि गाथा पण येते.
अंकित अंकित गावडे दाखव.
अंकित गावडे एक आहे आणि ते बाजूला दोघांनी पण मध्ये आरसात. हा बघा मागे गाडी दिसते, हा दिसते
कसे जागा
अरे ती गाडी नाही पण
ते नाही काय, सॉरी हो सॉरी.
गाडी काय आहे पण एक एक जागा आहे पण त्याला तरीशला मागे अटल सेतू वगैरे काय ना.
शन मेरे अटल सेतू
अरे पकडतात म्हणून बोललो, मला पकडलेलं जाताना आठ जण घेऊन चाललेले होते. म्हणजे अशा ठिकाणी नाही देणार ना, बाकी नॉर्मल नाकाबंदी असेल तर मग
नाही, अटल सेतू अटल सेतूला तर पकडणारच बाबा. तर आता प्लॅनिंग होते कुठे जायचं काय माहित नाही. अटल सेतू काय बोलतायत, अजून कुठे काय बोलतायत काय माहित नाही.
नाही पण असं
पण आता भरपूर दिवसांनी अशी चाललोय आम्ही बाहेर फिरण्यासाठी. सॅटर्डे नाईटला पाऊस पडतोय, चांगला माहोल झालाय जरा.
आविष्कार सोडून कुठलाही बोल.
म्हणजे आमचे
आविष्कारवाल्यांना आपण ओळखतच नाही.
हा बघा अंकित आहे मागे, अंकित.
आधारस्तंभ आहेत आमचे.
मला तर म्हणजे अजिबात नाही.
ए,
काका अक्षयला का नाही
हा बघा अंकित आहे, अंकित. हो काका, शेट्टी
काका अंकित पण आहे गाडीत,
माहितच नाही.
काका, हा बघा अंकित आहे, अंकित.
अंकित पण आहे गाडीत.
हा अंकित कुठे?
हा
एक नंबर, एक
हा
हा
number, one man show, one man show.
काका दिला.
ए अरे
काकांना मी दुसऱ्या गाडीत जातवलंय, दुसऱ्या गाडीत इथे दिसते काच. आणि आता आहे आमच्या बरोबर
आता
चला चाललोय फिरायला प्रवासी कट्टा. कुठे?
कुठे तिथेच जायचंय नक्की?
I don't know, पण असा मगाशी विषय चालला होता प्रवासी कट्टा.
कोणीतरी बेल्ट नाही लावलाय वाटतं, काढला
तर गणपती
मागचे
बेल्ट तुझा?
बाप्पा मोरया, चला
मागचे वेळ काढले आहेत ते.
काढले काढले.
Let's go.
कोणी काढले?
हे गाणी वाजव, गाणी वाजव.
तुझा बसलायस ना पुढे, कनेक्ट कर.
ए बाबा मी ब्लॉग आहे बाबा इथे, गाणी नाही गाणी.
काय झालं?
ब्लॉग नाही तुला एवढा युट्यूब शॉर्ट्स आहेस.
हे जरा जुन्या लाईट मार इकडे आई.
सुनाय का लाईक
अरे ते वेगळेच आहे.
अच्छा ते वेगळेच आहे.
सुन्या.
मिनिटं थांब आता, दोन मिनिटं थांब.
चला चला हो, पाऊस पडतोय, चांगला माहोल आहे. रात्रीचे वाजल्यात बारा आणि निघालोय आम्ही कुठे?
प्रवासी कट्टा
कसारा
नक्की तिथेच आहे का बा?
कर्जत, प्रवासी कट्टा कर्जत, श्रीमान दादांना भेटायला.
चल उभा.
बांधिलकी. चला
अनिल गीता विषय गारा.
बाबू उडी मार.
उड्या मार उड्या.
ती चिरचिर चालू आहे.
काय
मग लाईट लाव जरा.
मागे ये.
ये
चला उडी मारा.
मागे वन साइड.
My God.
एक दोन तीन. एक दोन साडे माडे
पूल मध्ये उडी मारत तसे मारते.
एक दोन साडे माडे. अरे पडला पडला. एक दोन साडे माडे तीन.
पोपट पोपट.
मार. नाच, नाच. हात वर करून नाच. हात वर करून नाच.
कसं हे कसं आ. ए, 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 ए.
जरा नाचून दाखव, नाचून दाखव.
नाचून दाख, ए, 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 ए. कसली खुश आहे बा.
तर आता फायनली एवढं झाल्यानंतर आता आम्ही चाललोय प्रवासी कट्टा नाही इथं आरे कॉलनी राऊंड मारायला.
तुझा तुझा
यो
मग तिकडून कुठे माहित नाही, पण आरे कॉलनी.
हॅलो बोल.
चला बघूया आरे कॉलनीत काय आहे.
मी बोललो ना मुलुंड पर्यंत सरळ ये मुलुंड.
पण करायला लागलं तेव्हा लाईट आधी हे चांगलं दाखवलेलं, झाड वगैरे.
आता दिवाळी
पार्क
खंडावर मध्ये ना ती.
जत्रा आयटम आहे बोला रे, लाइटिंगचा
पाय हे नाही, पार्किंग नाही, रूमच्या बाजूला गाडी लागणार.
बरं आहे ना?
अरे हो, पण खालती वगैरे काहीच नाही जागा.
पुरा जत्रा आयटम आहे. जत्रा ना
पार्किंग गाडी घेऊन जायची वर बाजूला.
हा, घराच्या बाजूला गाडी.
ते तोड.
आम्ही चाललेलो आहोत वृक्ष तोड थांबवायला.
चल
आणि हा उतरलेला आहे आणि आम्ही आता,
नाही नको, बाहेर नको. ए बस गप.
लगेच तयार एका पायावर जाईल टाऊन एक. चल बस गपचूप आतमध्ये.
खायला काहीतरी भेटलं पाहिजे होतं असं मला वाटतं.
अरे म्हणून मी बोलतो भाई, आरे कॉलनीत जाऊन काय दूध भेटणार आहे आता तुम्हाला?
काय
प्र- प्रवासी कट्टाला तुम्हाला काहीतरी भेट, प्रवास प्रवासी कट्टाला काहीतरी भेटलं असतं.
ताजं दूध, म्हशीचं ताजं दूध भेटणार. मग तिकडनं प्रवासी कट्ट्याला येऊ आपण, येऊ शकतो.
येते ये
मुंबईत आहे आपण, गावाला नाही चालू तुझ्या. उडवला की तीन किलोमीटर
ये ये
ए भाई आमच्याकडे कडक आहे एक हॉटेल, आपण जाऊया तिकडे.
लांब जायला. ते जाऊ दे. हा मला काय सांगत होता, कोण असेल काय, कुठले तुमचं गाव कुठलं, संगमेश्वरचे कोण असाल तर सांगा जरा. हा आम्हाला सांगायचा एका माणसाला उडवलेला अडीच किलोमीटर लांब जाऊन पडलेला तो.
येते ये.
मित्रांनो उडवलेलं माझ्या गावी आहे एकदा, सांगतो तुम्हाला, दोन मीटर लांब होतो.
ही मला गोष्ट सांगितली आहे कोणीतरी. बोलतो
जे व्ही एल आरचा फुल फॉर्म मला वाटलं प्रथम आहे म्हणून मी शिव्या घातल्या.
जे जे व्ही एल आरचा जोगेश्वरी विक्रोळी रिंग रोड, मला सगळं माहिती आहे.
इकडे इकडे बघितलं.
अगं तुम्ही नाही सांगितलं कुठे जायचंय ते. पण नाही बसतो त्याचा पण. नाही रे, एकदम परफेक्ट बसतो बेंच.
अरे येड्या ते सगळ्या, अरे
एवढ्या पहिला माझा फोनच घेऊन गेले ते जेव्हा हे करायचं होतं.
अरे हे ते सगळ्या याच्या मापात आहेत.
माणसाने किती मंद असावा याचा आहे उदाहरण.
देऊळ बंद नंतर सुन्या मंद दुसरा पिक्चर आला.
अरे थोडं चार्ज होतोय का दिसत नाही मला.
आता एक मी बोललो असतो वाईट, पण तुला राग येईल, जाऊन दे.
होते होते.
खरंच बोललो असतो पण जाऊन दे.
हॅलो
बिचारे सगळे माझं, मी कशाला मध्ये हात धुवायचे.
तू दरवाजा बंद कर ना सूर्य, गरम हवा इथे आत.
हॅलो.
पटकन बेडूक बिडूक यायचं एक काय.
तर हा आमच्या इकडचा आहे मालूम बाय, याला सगळ्या गोष्टी माहिती असतात.
हे बघ ना, देतोय ना तुला.
तन्मय
आता आपण त्याच्या एरियातच आलोय. पहिला तिथे इथेच राहायचा.
हा इथेच राहायचा, गाढवपाडा इथे जाऊ, गाढवपाडा कुठेतरी जाऊ.
गाडवपाडा.
एक नको, जाऊन दे.
अरे देऊळ बंद नंतर
सूर्या तू खिडकी तर बंद कर ना, असं का करतोस तू चुकी का?
अच्छा सॉरी.
काय झालंय बा, कोण नाही बोललं का
कोणाला बोलतोयस?
सुन्याला? त्याची स्वतः त्याची मच्छर आली हे वेड्या, बाहेर आलो.
सुन्या बेंचवर मच्छर घेऊन आला. एक मच्छर दुसरा मच्छर घेऊन आला आणि रुबेन मच्छर मारतोय.
इच्छा काय हो त्या काय इव इव इव
कानपडीत मारशील मला.
मच्छर घालवायचे प्रयत्न. हे बाबा कुठे राहिली मच्छर?
मारली मी बघ.
ह्याच्यामुळे मच्छर आले या माणसामुळे.
हॅलो, कुठे आता? कुठे आता? अरे कुठे आता? बोललो ना, किती वेळा बोलू?
आलो आलो विक्रोळीच्या ब्रिजवर, विक्रोळीच्या. अरे आहे नाही गाणी लाव.
हा ते ठीक आहे.
एवढे गाणीच लावून नाही तर जाशील मिरर वरनं बाहेर.
सुनील सुनीलचा फोटो लावलाय मोठा, त्याच्या इथे थांबलोय आम्ही.
कोणाचा?
सुनील सुनील अरे
कारण की आपला ब्लॉग जास्त कोण बघतच नाही.
सत्तर जण बघतात तरी.
एकशे सत्तावीस व्ह्यूज गेले आहेत मित्रांनो.
अच्छा एकशे
अजूनही लाईक आणि सब थांब जरा अजून.
हे मग तो देऊळ बंद नंतरचा दुसरा पिक्चर पण टाक.
अरे यार, या बोलायला देत नाहीत रे. म्हणून तुम्ही मला जे कमेंट करत असताना मी का बोलत नाही का बोलत नाही, ह्या माणसांमुळे हे मला बोलायलाच देत नाहीत. इथे नाही कुठेच बोलायला देत नाहीत.
कोण बोललं?
कोण कमेंट करतो बोलत का नाही?
अच्छा, मॅच करत असणार.
कमेंट कर कमेंट करणारी माणसं तिथे दोघं जण आहेत, निनाद निनाद गुरव.
मी आणि
ते पण हार्ड असतं, बाकी काय नसतं. हा तर मी आता कुठे बोलवतो, काय बोल वाट लावली, विसरवलं. थांब, काय बोलवतो मी आता?
आपण त्या तुझ्या
हा तर मित्रांनो अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट लाईक कमेंट तर ठीक आहे करतच असाल तुम्ही, पण सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाबू
एकशे सत्तावीस झाले आहेत शेवटच्या.
तर मुंबईचा आशू आहे ना, मुंबईचा आशू, त्याला आपण हे करूया.
ल
कॉम्पिटिशन तर आहे.
नाही नाही कॉम्पिटिशन नाही.
मुंबईचा आशू बघत असशील तर तू पण सबस्क्राईब कर.
ते काय असतं ते हे एकत्र मिळून करतात त्याला कोलॅब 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 करूया.
कोलॅब, महा कोलॅब, कोलॅब, let's go.
काय आलं?
आले आले आपली गाडी आली मागची.
आता आमची गाडी आली मागची. डॉन बोलते डॉन.
मला उतरा तुम्ही.
Gang shit, gang zero, gang zero, gang zero, gang zero.
हा
शून्यातून वर आलेली कंपनी, पण एकटाच दिसतोय. चला आता जरा माहोल.
चाललाय चाललाय.
ए मच्छर येते, अरे मच्छर येते, अरे मेंटल मच्छर येते. येडायस काय?
दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर. क्या मच्छर आहे ते.
ऐक ऐक, मी काय बोलतोय, आपण जेवेलरने जेवेलरने जायचं ना?
अरे बोक्या मच्छर आता घेतोय ना खाली जेवी. हा काय लेफ्ट मारू,
जे माहिती आहे, जेवेलर उतरल्यानंतर मला रस्ता माहिती नाही, मग मी तुझ्या मागून थांब.
आम्ही मॅप लावलाय.
पण मी काय बोलतो, आपण आरेला चाल चाललोय, आतमध्ये काय करणार?
तिकडनं बाहेर यायचं.
काय कर माहिती आहे, आतमध्ये नको टाकू गाडी आरेच्या बाहेर, त्यांना गोल फिरवाय, परत प्रवासी कट्ट्याला जाऊया.
मला झालं,
मी काय म्हणतो तन्मय, गाडी लॉक कर ना, डोर लॉक कर ना.
हा ले लक्षात ठेवे तन्मय, तुझ्या मागे मी राहणार आहे.
मी व्हायरल केलंय. मी तो बघितली नसेल तर व्हिडिओ जाऊन बघा.
हम्म म्हणजे मी चुतिया
तो आलाय सदतीस मोटरसायकल. समजलं, मी बॅटिंगला मी पाठवलं
बाबू तुला उचकी लागली.
बॉटिंग.
बॅटिंगला. चला चला, आरे कॉलनी, आरे कॉलनी. आता आमचा लेक तुम्हाला रात्रीचा दाखवू शक रात्रीचा दाखवू शकत नाही म्हणून इथे बघून घ्या.
आता इथे बंद आहे.
स्क्रीन तुमच्यासाठीच लावली आहे पवई लेकची. ते बाजूला आहे इकडे बघा असं, पण आता रात्रीचं दिसणार नाही म्हणून इथे बघा. कडक आहे.
पवईची लेक.
आणि सुरुवात आणि गाणी लाव नाही तर लपडी होतील.
लगेच लाव. काय करतोय?
अरे बिल्डिंग बांधले ते.
चला आरे कॉलनी. अनुभव मी तुम्हाला नंतर सांगतो, पण आधी आता जाऊ. चला
ते तर काय मला कळत नाही.
आई जवळ तो तो पण आपल्यासारखाच आहे.
चला, आता इथे विषय खोल आहे. तन्मय सावंत पहिला ड्रायव्हर, मागून दोघे जण येत आहेत. थोडी थोडी फटी है,
बाबू नाच नाच.
थोडी थोडी फटी है. चला
चलो.
जवळ रस्ता गेला तिकडे लेफ्टला,
अरे बोल,
हात का कापतोय?
तुझं वजन साठ पेक्षा खाली आहे.
तिकडे लेफ्ट ते अरे आहे.
अरे
अरे या गाडीवाल्याला सांग, रिक्षा चल, रिक्षा चल.
जाऊ दे, एवढं नको, तिथे दिसत नाही का? इथे दिसत तरी आहे.
यांना मागच्यांना कुठे माहिती अरे कुठला आहे, मागच्यांना अरे कुठला काय माहिती.
गोरेगाव ईस्टची वेळ.
अरे कॉलनी काय
इकडे लाईट आहे, इकडे जाऊया.
बाईक वाला येऊ दे ना.
आला.
आला.
अरे गाडी बाईक वर नाही आणि तुमची कसली फाटते आहे.
ना एवढं आमची गाडीच फाटते. मला वाटतं लोकल असणार ते, ते गावाला कसे असतात.
हा हा
आम्ही बिबट्याला मारतो.
कडक आहे रे रोड पण.
सकाळचं आहे थोडा काय
मित्रांनो आता आम्ही आलो आहे आरे कॉलनी मधून.
आमच्या
तर आता बघू पटांगणात बॅक टू the Vighnartha.
पटांगणात आपण इथेच त्या गोलेच्या आम्हाला
येतो येतो रे आपण. येतो.
तर आता आम्ही आहे आलोय, तर आता बघूया आता परत आमचा जरा इथे आहे माहोल. रात्रीचे अडीच वाजलेत.
कुठे चाललंय?
तर आता आता बघ, तर विषय असा आहे की आता आम्ही जस्ट आलो आणि आता जस्ट चाललो आहे.
काही फरक नाही पडत पोरांना. हॅलो,
पोरांकडे जरा कॅश पटकन जमा झाली आणि let's go Mumbai दरबारचा कॅप्सा.
हा तिकडे Mumbai दरबारला सांग की अजून दोन गाड्या येतात आमच्या पण.
तर आता जातोय, तर दाखवतो मुंबई दरबारचा आतमध्ये पोहोचल्यावर कॅप्सा. चलो तोडायचा आहे चिकन.
आता जरा बरं वाटलं. हे काय पोहे?
ए पोहे कस पोहे
अरे उद्या मला उठून तेच खायचंय घरी, पोहे.
अडीच वाजता पोहे खाताय ते, काय बोलणार पोरांना
रविवारची सकाळ.
मी तुला मी तुम्हाला सांगतो, तो अक्षय आहे ना आमच्या इथे, त्याच्या घरी काही बनत नाही, कळलं?
आता कसं जरा.
तो आम्हाला इकडनं तेच घेऊन जा, पोहे खा, शिरा खा, खिचडी खा असा. आज शनिवार आहे, त्यात मी जेवलो नाही आणि हा सांगतो पोहे खा.
अरे हो,
आता विषय जरा रंगा झालाय, जरा जाऊन केपसा तोडायचा तोडायचाय. चला मुंबई दरबार, चला चला पळाव पळाव बोलतोय, चंगड्या बोले कुहू.
त्या बेल्ट बेल्ट लावा ती बेल्ट.
मगाशी आमचा आवाज नव्हता का?
कृष्णा पण बोलत होता, कृष्णा पण बोलला हे, कृष्णा सातपुते आहे ना ते, हा तेव्हा मला कळलं हा असा मीम आहे.
कोण कृष्णा? तो पण बोलला.
अरे
तन्मय बोलतोय अमित जोगरला बॅट्समन बॉलरला घेऊन आपण धू, चंगड्या बोले कू. मी पाहिजे होता भाई कॉमेंट्रीला द्यावा, लाईव्ह बना दूंगा. सुन्या बोलतोय अजिंक्यला बॉलरला घेऊन आपण धू, चंगड्या बोले कू. लाईक बनता है भाई, इस पे लाईक बनता है. चलो
लागलं रे, गाडी पडली.
चला मुंबई दरबार. अरे भाई तुम्ही आलात बिलात काय सांगायची पद्धत.
भाई आपण ह्या प्रकारे म्हणून बोलतोय, सगळे बोलू.
मुंबई दरबार.
हर्ष सगळे बोलू.
चला मित्र आम्ही आलोय आता मुंबई दरबार.
बघितलं, बरोबर बोललो.
मी काय बोललो? मी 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 काय बोललेलो माहित? हा
अरे भाई एकच माणूस आहे, एकच, आमची इच्छा पूर्ण करणार.
मी तेच बोललो, लकीला आहे ना कांदे पोहे नको असतं.
आम्ही सगळे कांदे पोहे बोलवते, मग आम्ही कांदे पोहे बोललो. हे आहे मुंबई दरबार, चालू असतं मुगा.
ए गाडी चढू नको.
हे आमचे अर्धी गँग पहिलेच आले होते.
हो झोपला, झोप झोपली आता झोपली.
हा बघ हा, हा बघ हा तो अक्षय.
हा बसलाय ना, हा तो स्ट्राईप टी शर्ट वाला,
जोरात बोल.
तो तो अक्षय, त्याच्या घरी काही बनत नाही. तो संध्याकाळी येतो, रात्री येतो घरी साडे दहा अकरा वाजता, बॅग ठेवतो घरी आणि ह्या लोकांना घेऊन जातो चायनीज खायला.
कधीतरी बॅग पण ठेवत नाही.
हा कधी कधी बॅग पण नाही ठेवत.
नाही, रोज नॉर्मल इधर का पाणी दे.
आता घेऊन चाललेला आम्हाला कांदे पोहे खायला.
नॉर्मल वॉटर बाईक सब.
सांगतो ना जरा, मी बोलतोय ना. कांदे पोहे हे हे लोक कांदे पोहे घेऊन घेऊन चालले.
आवाज रेकॉर्ड होतो ना, कमी हळू बोलतोस ते.
काय माहिती.
व्हॉइस ओव्हर कर.
तर आता आम्ही जरा खुश झालो.
आता आम्ही आलो- अरे फोटो आला काय?
तर आम्ही जरा खुश झालो.
असं भरभरून भरभरून आलं.
मुंबई दरबारचा कॅप्सा म्हणजे भाई मला तर अफजलपेक्षा भारी वाटतो. सगळे बोलतात अफजल अफजल कडक आहे.
नाही नाही, हा हा कडक आहे. कडक म्हणजे काय माहिती आहे, इथे काय जवळ आहे आमच्या घरापासून.
नाही, पण टेस्ट वाईज पण सगळे बोलतात अफजल, पण मला पर्सनली मुंबई दरबार.
मला विचारत नाही कोण.
तर तुम्हाला जर माहिती असेल मुंबई दरबार अफजल तर कमेंटमध्ये सांगा कुठला कुठला चांगला आहे.
याला कोण विचारत नाही.
हे हे माझ्या जीवावर फिरतात इथे मुंबईत. आणि इकडे चालू आहे रॉयल कारभार. रॉयल कारभार चालू आहे.
आम्ही आणि आम्ही
आणि आम्ही हे बघ, हे कांदे पोहे, इथे शेव आहे आणि इकडे रॉयल कारभार.
हे तर बघ कांदे पोहे.
चला, आमचा आलाय केप्सा.
ओरिजिनल केप्सा.
ओरिजिनल भाई, कडक आहे.
ते इकडे बाहेर मिळत नाही, ते नकली असतात. आमच्या इकडचं अफजल, मुंबई दरबार.
मुंबई दरबार.
त्या दिवशी इथे आलो असतो ना भाई.
आता जरा काम झालं असतं.
सत्कार कर या प्रथम लवकर.
आले तू पान किती. तीन तीन वर्षापूर्वी माझ्या एका मित्राने माझे पैसे भरले, अमित मांजरेने. त्याचं बिल मी अजून जपून ठेवलेलं. आज माझ्या दुसऱ्या मित्राने माझे पहिल्यांदा पैसे भरले.
इकडे यामध्ये.
माझे पण.
त्याचं बिल आम्ही दोघं जपून ठेवलं.
आले तू.
आले तू पान किती. नारळ नारळ.
जितना सोडली.
काही असू दे, बरं वाटलं.
लय बरं वाटलं. बबनपेक्षा तरी खूप बरं आहे.
ते एकाच माणसामुळे फक्त. हे बेला घे रे बाबा.
ऋषभ युवा सेना.
ऋषभ दादा.
हा, आणि पैसे यांनी भरले.
ए ए पैसे आम्ही भरले.
चला, आता जेवण झालेलं आहे, आता आम्ही चाललोय बाहेर. शेवटचे कस्टमर आम्ही होतो, शेवटचे कस्टमर मुंबई दरबारचे. एक नंबर कॅप्स आहे, येऊन जरा तुम्ही बघा, खूप चांगलं सुंदर कॅप्स. चला, आता झालं आमचं आजचा सॅटर्डे नाईटचा शेवटचा टेक आहे. आम्हाला जायचं होतं बबनकडे, जी आमची इच्छा नव्हती.
हे खूप बरं झालं ते देव पावला.
पण आहे भाई, एक नंबर जेवलो. कॅप्सा मुंबई दरबार एक नंबर.
एक नंबर.
तर आता झालाय, तर शेवटचा असेल इथेच स्टॉप होईल सॅटर्डे नाईट विघ्नहर्ता बॉईज. भरपूर दिवसांनी तीन गाड्या निघाल्या होत्या. तर अं, थांब जरा, ठीक हां, तर संपला इथे. तर पुढे अजून ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय असेल तर कमेंट पण करा. तर काय बोला?
मुंबईचा आशू कोलॅबोरेशन.
चला.
चॅनलचं नाव सजेस्ट.
चलो, बाय बाय.
पवनाज ब्लॉग.